आज आपण अगदी परफेक्ट आणि चवीला उत्तम असणारी शेजवान चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 15 ते 20 सुक्या लाल मिरच्या भिजवून घेतल्या आहेत आणि 5 ते 6 लाल मिरच्या म्हणजेच बेडगी लाल मिरची घेतली आहे. या मिरच्या मी 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. आता ह्या सगळ्या मिरच्या मी पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यात घेतल्या आहेत आणि याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी इथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. तेल तापल्यानंतर त्यात मी लसणाच्या पाकळ्या, लसूण बारीक चिरून घातला आहे. 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या मी. त्याच्यानंतर अर्धा इंच आलं एकदम बारीक चिरून घेतलं आहे. आता ह्याचा आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जिथे मिरचीची पेस्ट करून घेतली होती ते घालायचं आहे. आता ह्या आपल्याला 5 ते 7 मिनटं या पद्धतीने परतून घेणं गरजेचं आहे, कारण की मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता याच्यामध्ये मी 2 चमचे सोया सॉस घातला आहे, 2 चमचे टोमॅटो सॉस, 1 चमचा विनेगर घातला आहे, चिमूटभर साखर घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून आपल्याला जवळजवळ 5 ते 7 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता मिरचीचा कलरसुद्धा व्यवस्थित चेंज झाला आहे. थोडासा असा काळपट रंग आला आहे त्याला, कारण आपण सोया सॉस आणि टोमॅटो सॉस दोन्हीसुद्धा घातले त्याच्यामध्ये. आता हे आपण सर्व करून घेऊया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.